रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे सुनील गंगाराम मोहिते. हा बघा, सुनील गंगाराम मोहिते हा आमच्या गावातला एक 30 ते 32 किंवा 35 वर्षाचा, लग्न झालेलं होतं पण मंडळी सोडून गेली. हा मनोरुग्ण आहे. हा नेहमी आता त्याचं आई वडील, आत्ताच आई वडील, आई वारून मला वाटते 6-7 महिने झाले असतील आणि वडील वारून एक वर्ष झालं असेल. म्हणजे दोघे आई वडील एक्सपायर झाले. त्याला कुणाचा आधार नाही. असा मनोरुग्ण मुलगा, मुलगा म्हणण्यापेक्षा माणूस सध्या आत्ता तो कराडच्या पुलाखाली सकाळीच भेटलेले आमच्या गावचे तडपते नेतृत्व आमचे बापूराव कराडला गेले होते सोमाला दवाखान्यात घेऊन. तर त्यावेळेला तो बरोबर कराड पाटण रोडला त्या पुलाखाली बिछाना टाकून झोपलेला होता, म्हणजे बसलेला होता बिछाण्यावरती. तर त्याला उठवला, बघितलं की तो बापूनं बघितलं की त्याला हाक मारली त्यानं. तर बापूने आमच्या विचारलं, बाप सुनील काय इकडं? तर सुनील काय बोलत नाही काय नाही, मनोरुग्ण आहे, बोलत नाही काय नाही. आणि त्यामुळं त्याला आपलं त्याने विचारलं बापूंनी की घरी वगैरे काय येणार आहे का काय. तर सुनील भाऊ एका शब्दाने त्यांना काय बोलले नाहीत, आपले तसेच शांत उभे होते. त्यांनी नाव काढले नाही घरी जाण्याचं. तर आईवडील एक्सपायर झाल्यानंतर त्यांना त्यांच्या बहिणीकडे गेला होता तो. बहिणीकडून परत आत्ता सध्या चालूला कराडमध्ये आहे. तर त्याची परिस्थिती मनोरुग्ण असल्यामुळं जेवण मिळते की नाही मिळतं, कोणी बघायला नसल्यामुळं पाठीमागं तो सध्या कराडमध्ये आहे आणि त्याला कोणाची साथ वगैरे आहे की नाही हे आपल्याला माहीत नाही, पण बिचारा कराडमध्येच असतो. आता त्याला आमच्या गावची काही ठराविक लोक, आमचे उमेश सूर्यवंशी हे आमच्या गावचे सरपंच होते, तर यांनी असं ठरवलं की यांना पुण्याला न्यायचं आणि मनोरुग्ण हॉस्पिटलमध्ये टाकायचं. तर आमचे सुनील भाऊ, सुनील जाधव, तर त्यांनी ते पुण्याला असतात, त्यांनी सांगितलं असं करा तुम्ही घेऊन या, आम्ही चौकशी करतो. तर त्याच्यानंतर पप्पू शेटनंच एक चौकशी केली की मनोरुग्ण हॉस्पिटल कुठे आहे का पुण्यात. तर त्यांनी अमोल भाऊंना फोन केला. तर अमोल भाऊंनी पुण्यात चौकशी केली, येरवड्या ठिकाणी मनोरुग्णाचं हॉस्पिटल मोठं आहे, त्या ठिकाणी सुनील भाऊंना घेऊन या, तिथं त्यांचा मोफत उपचार होणार आहे आणि त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये ठेवण्याचं सगळं काही जे का लागेल सर्व काही साहित्य उपलब्ध आहे, ते त्यांना मोफतमध्ये त्यांचा उपचारही होणार आणि राहणंही मोफत आणि जेवण खाणं मोफतमध्ये दिलं जातं.
हे शासनानं मनोरुग्णांसाठी बनवल्या हा मोठा हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये आमच्या सुनील बाबा यांना घेऊन जायचं. तर बघू आता कराडवरून आमचे बापूराव घरी आले, त्यांनी विचारलं तुम्ही घरी येता काय? सुनील भाऊ एका शब्दाने बोलले नाही त्यांच्यावर. आमच्या सोमाचा या साईडला गाडीवरून पडल्यामुळं हड्डी क्रॅक झाल्या, ते ऑपरेशन करायला घेऊन गेले होते बापूराव आमचे. तर त्यांनी म्हणले आणि आमचे येसुना ना ते आजारी ॲडमिट आहे चॅरिटेबलला. तर ते तिकडे दवाखान्यात गेल्यामुळं त्यांनी विचारलं, पण ते काय सुनील काय बोलला नाही त्याच्याशी. त्यामुळं आता आमच्या गावातल्या काही ठराविक माणसांनी ठरवले की त्या सुनील भावना घ्यायचं आणि गाडीत घालायचं आणि पुण्याला घेऊन जायचं. संतोष शिंदे हे मेन आहेत बरं का इथले, जे संतोष शिंदे आहेत ते डॉक्टर आहेत. मग त्यांनी सांगितलं ठीक आहे चालतं, माझ्या पुण्याला कधी जर समजा पेशंटचा राऊंड असला पुण्याला जायचा चेकअपला, मग त्या दिवशी मी चेकअपला जाताना त्या सुनीलला गाडीतनं घेऊन जातो असं त्यांनी सांगितले. आव्हान बजावलेलं आहे की मी त्या सुनीलला घेऊन जाणार आहे गाडीतून. तर बघू आता आता इथनं पुढचं कसं असेल. पर माझी एक कळकळीची तुम्हाला मित्रांनो विनंती आहे, असं जर कोणी मनोरुग्ण असला तर त्याची खबर देत जावा, का तर त्याचा जीव हा खूप महत्त्वाचा असतो, हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. कोणी असो, तुम्ही असो किंवा मी असो, कोणाचंही सहकार्य करा, सहकार्याला खूप महत्त्व असतं. त्याच सहकार्यात सगळ्यात जास्त वाटा उचलणारे आमचे संतोष शिंदे आणि पप्पू शेठ हे खूप खूप मनाने चांगले आहेत. त्याच्याबरोबरच त्यांच्या टकरीला टक्कर देणारे आमचे सुनील भाऊ जाधव हे सुद्धा यांच्यामध्ये सहभाग असतात नेहमी. आज त्या सुनीलला इथूनच उचलायचं आणि दवाखान्यात घेऊन जायचं आहे, मनोरुग्ण हॉस्पिटलमध्ये पाठवायचं आहे. उद्याच्याला मला वाटते पाठवतील सुनीलला, एखाद्या वेळेस घरी घेऊन येतील गाडीतून, आणि नाहीतर मग तिथंच जाऊन डायरेक्ट त्याची चटई आणि काय असेल ते XYZ साहित्य घेऊन त्याला मनोरुग्णाच्या हॉस्पिटलला हलवण्यात येणार आहे. आत्ता सध्याला तो पाटण कराड रोड पुलाखाली बसलेला असतो. जो कराडवरून आपण आतमध्ये जातो, आतमध्ये कराडमध्ये शिरतो, त्याच कोपऱ्यावर पाटण तिकडनं आहे, त्या पाटण तिकडण्याच्या कोपऱ्यातच, त्याच कोपऱ्यात तिथनं त्याने चटई हातरल्या आणि तिथंच बसलेला आहे. आणि तर त्याला घेऊन ती कराडवरून डायरेक्ट घेऊन जाणार पुण्याला. त्यासाठी आता आमच्या गावाकडची काहीतरी टीम निघणार आहे तिकडे जायला, मग त्याला रेस्क्यू करून तिकडं डायरेक्ट पुण्याच्या हॉस्पिटलला हलवण्यात येणार आहे मित्रांनो. जर असा कोण जर असला तुमच्या गावचा तर मला माझ्या देवा मराठी चॅनलवर फक्त त्याची थोडीशी व्हॉट्सअपला माहिती द्या, मी त्याचं नावही सगळं सांगून त्याचा पत्त्यासकट सगळं क्लिअर करून देणार मित्रांनो. कधी जर असं तुम्हाला जर वाटलं की हरवलं कोण काय झालं तर त्याचंही मला तुम्ही सांगा, मी माझ्या चॅनलमार्फत पूर्ण महाराष्ट्रभर पसरतो. माझ्या चॅनलचे 6,500पेक्षा जास्त कस्टमर आहेत, फॉलोअर्स आहेत. त्यामुळं कोणी ना कोणी आपल्याला सांगणार आणि कोणी ना कोणी आपल्याला मदतीचा हात पुढं करणार.
यासाठी मित्रांनो, आपण एकमेकास सहाय्य करो, अवघे धरो सुपंथ, असे जे म्हण आहे त्या म्हणीप्रमाणे जर सगळ्यांनी राहिलं तर आपलं आयुष्य खूप सुंदर आहे ना, इथनं पुढचं आयुष्य खूप सुंदर जाणार मित्रांनो. मला उद्याचा भरोसा नाही, माझ्या जीवनाचा मला उद्याचा भरोसा नाही, त्यामुळं कधी कोणाला काय होईल कोणी सांगू शकत नाही मित्रांनो. हा जर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.